राजकारणात जनतेशी जोडलेलं असणं फार महत्वाचं असतं. त्यासाठी शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray हे राज्यात फिरायचे, सभा घ्यायचे, मोजक्याच पण कार्यक्रमांनाही जायचे. शरद पवार या वयातही राज्यात फिरत असतात. Devendra Fadnavis ही दिवसातले 18 तास उपलब्ध असतात. एकनाथ शिंदे हेही असे जनतेशी नाळ जोडलेले नेते आहेत. त्यांनी आनंद दिघे या कट्टर शिवसैनिकाच्या संस्कारात समाजकारण आणि राजकारणाचे धडे गिरवले. त्यामुळेच वारसा हक्कानं न आलेलं शिवसेनेचं नेतेपद त्यांना याच कारणानं मिळवून दिलं. या उलट शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव असल्याने आपण जन्मजात पक्षप्रमुख आहोत या भूमिकेतून आपली नाळ जनतेशी जोडण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी कधी केल्याचं दिसलं नाही. या उलट फक्त ठाण्यातील जनतेशी नाळ जोडलेले एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री झाल्यावर महाराष्ट्रातील जनतेशी नाळ जोडण्याचा प्रभावी प्रयत्न केला. त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला, जनतेशी नाळ जोडली आणि स्वतःला महाराष्ट्राचा नेता म्हणून सिद्ध केलं. याच कारणासाठी शिंदे हे उद्धव ठाकरेंवर भारी ठरतात. यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत विश्लेषण Vibes या आपल्या युट्यूब चॅनलवर. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर. 20 जून 2022 या दिवसानंतर एकनाथ शिंदे व त्यांचे सहकारी एका रात्रीत गद्दार झाले. 50 खोके एकदम ओके अशी घोषणा विधानसभा निवडणुकीपर्यंत शिवसेना उबाठाचे नेते देत राहिले. गद्दार हा शब्द कोणालाही अतिशय जिवारी लागणारा. त्यात राजकीय व्यक्तीवर हा शिक्का लावण्याचा प्रयत्न केला तर त्या नेत्याच्या राजकीय करिअरवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. जनमानसात प्रतिमा ढासळते, राजकीय प्रभाव कमी होऊ शकतो. पण हे मिथक एकनाथ शिंदेंनी खोटं ठरवलं. एकनाथ शिंदे शांत राहिले, आपलं काम इमाने इतबारे करत राहिले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचून त्यांनी अफाट जनसंपर्क वाढवला. आपली भूमिका लोकांसमोर मांडली, लोकांची कामं करत राहिले. परिणामी शिंदेंची प्रतिमा उजळत गेली. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, त्यात शिवसेनेचे तब्बल 57 तर शिवसेना उबाठाचे फक्त 20 आमदार निवडून आले आणि टीकाकारांची तोंड शिंदेंनी निकालातून बंद केली. उद्धव ठाकरे हे जन्मजातच पक्षप्रमुख होते, मात्र एकनाथ शिंदे हे तळागाळातून आलेले, संघर्ष करून नेतेपदापर्यंत पोहोचलेले. आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत, कोणामुळे इथवर पोहोचलो याची पूर्ण जाणीव एकनाथ शिंदे यांना असल्याचं त्यांच्या बोलण्यातून आणि कृतीतून दिसून येतं. या उलट उद्धव ठाकरे आपले वडील शिवसेना प्रमुख होते म्हणजे आपणही शिवसेना प्रमुखच आहोत या धाटणीत बोलत राहिले. राजकारणात संयम ढळू देऊन चालत नाही, पण उद्धव यांनी अनेक वक्तव्य अशी केली त्यात त्यांचा संयम सुटलेला दिसला. त्याचा परिणाम जनमानसातील त्यांच्या प्रतिमेवर झाला. उद्धव ठाकरे सुरुवातीला एक संयमी शांत नेते वाटले. बाळासाहेबांच्या प्रभावातच त्यांच्याकडे पक्षाची धुरा आली. तशी सक्रिय राजकारणात त्यांची एंट्री फार उशिरा झाली आहे. त्यामुळे उद्धव यांनी ना कधी निवडणुका लढवल्या, ना रस्त्यावर लढा दिला, ना कधी त्यांच्या वाट्याला संघर्ष आला. तुलनेने एकनाथ शिंदे हे लवकरच समाजकारणात आले. आनंद दिघेंच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांनी राजकारणाची कास धरली, लोकांसाठी वेगवेगळी प्रकरणं अंगावर घेतली, प्रसंगी जेलची हवा खाल्ली, कडवा संघर्ष केला आणि राजकीय पटलावर स्वतःचं स्थान निर्माण केलं.
राहुल गांधी हे मोदींची रेषा लहान करून आपली रेषा मोठी असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न सातत्याने करतात, पण त्यांना त्यात यश येत नाहीये. महाराष्ट्रातही अगदी तसंच होताना दिसलं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी Devendra Fadnavis यांची रेषा लहान करण्याचा प्रयत्न केला. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणजे फडणवीसांना रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून मिळवलेलं मुख्यमंत्रीपद. पण हा फंडा फार काळ चालत नाही. यात ना राहुल गांधी यशस्वी झाले ना उद्धव होतील, कारण मतदार सुज्ञ असल्याने याला निश्चितच मर्यादा येतात. त्यामुळे उद्धव यांना स्वतःला अनेक पातळ्यांवर सिद्ध करावं लागेल. तशी ही संधी त्यांना मुख्यमंत्री पदाच्या काळात होतीच, पण त्यावर ते किती खरे उतरले हा वेगळ्या चर्चेचा विषय आहे. बाळासाहेब हे राजकीय विरोधकांवर शेलक्या ठाकरी भाषेत टीका करून त्यांचा समाचार घेत. त्याच वेळी बाळासाहेबांनी मुंबई पुणे 3 तासात नेतो, पाणी सर्वांना मिळेल अशी सकारात्मक भाषाही केली. त्यानंतरच जनतेने त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून महाराष्ट्राची सत्ता दिली. सत्ता आल्यावर देशातील पहिला एक्सप्रेसवे बांधला गेला. कृष्णेचे महाराष्ट्राच्या वाट्याचं पाणी अडवण्यासाठी धरणं बांधायला घेतली. अशा कामातूनच त्यांनी जनतेचा विश्वास टिकवला. मात्र उद्धव हे मुख्यमंत्रीपदी असताना भाजपला टार्गेट करत बसले. विकासाची भाषा बोलण्याऐवजी विरोधकांना शाल जोडीतून देत राहिले. यावरूनच राजकीय टीका टिप्पणी करताना आणि विरोधकांशी दोन हात करताना जनतेसाठीही काहीतरी करून दाखवायचं असतं हे उद्धव ठाकरे यांना कधीच कळलं नाही का, अशी मनात शंका घट्ट होते. वडिलांच्या शिवसेना पक्षाची एक हाती सत्ता त्यांच्याकडे आल्यापासून ते टीका टिप्पणी आणि टोमणेबाजी अजूनही करत आहेत. यामुळे त्यांचे जनतेच्या मनातलं स्थान कमी होत गेलंय हे मान्य करावेच लागेल. जनतेने ती स्पेस एकनाथ शिंदे यांना दिली. जसे उद्धव ठाकरे चांगले वक्ते किंवा कम्युनिकेटर नाहीयेत, तसेच एकनाथ शिंदेही नव्हते. पण वेळ आल्यावर काही गोष्टी शिकायच्या असतात, तसे ते शिकू लागले. शिंदे भाषणं करू लागले. कधी कधी त्यांची लांबलेली भाषणं रटाळही ठरली, पण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. शिंदे हे बंडखोर झाले आणि या बंडाला साथ देणाऱ्यांचे आपोआपच नेतेही झाले. त्यामुळे शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी शिंदे यांच्यावर आली. पहिल्या मेळाव्यातच शिंदे यांनी जाहीर करून टाकले, आम्ही ठाकरे कुटुंबावर कधीच टीका करणार नाही. Balasaheb Thackeray हे आमचे श्रद्धास्थान आहे आणि ते त्यांचे कुटुंबीय आहे, म्हणून त्यांच्यावर टीका करणार नाही. या उलट ठाकरे पिता पुत्र शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिंदे सरकार आणि खोक्यांची भाषा अजूनही करत आहे, ती अद्याप सोडलेली नाही. मात्र समोरून होणाऱ्या प्रत्येक टीकेला शिंदे यांनी कामातून उत्तर दिलं आणि ते देतही आहेत. टीकेचा अतिरेक झाला तर मातोश्रीवर आम्ही फ्रीजची खोकी पाठवायचो, पण त्यात फ्रीज नसायचं, दुसरंच काहीतरी असायचं, असं एकदा शिंदे यांनी सांगितले, पण परत कधीही याचा उल्लेख त्यांनी केला नाही. शिवसेनेतून शिंदे हे फक्त 40 आमदार घेऊन बाहेर पडले, पण आज त्यांच्या मागे विधानसभेतच 57 आमदार आहेत. 57 ही संख्या गाठणं महाराष्ट्रातील भल्या भल्या नेत्यांना जमलं नाहीये. त्यामुळे हा आकडा शिंदेचं कर्तृत्व सिद्ध करणारा आहे. जनता शिंदेच्या शब्दावर विश्वास ठेवते हे स्पष्ट होतं.
वारसा हा वडिलोपार्जित नसतो, तर तो विचारधारेतून, कामातून मिळवायचा असतो, हे शिंदेंनी ठासून सांगितलं. दुसरीकडे लोकांच्या मनात बाळासाहेबांचा मुलगा म्हणून असलेली प्रतिमा, सहानुभूती ही उद्धव ठाकरे यांनी स्वकर्तृत्वाने पुसत टाकत आणली आहे. शिवाय मुख्यमंत्रीपदी असताना त्यांनी कुटुंब प्रमुख ही ओळख मिळवण्याचा प्रयत्नही केला, पण तो फार काळ टिकला नाही. त्याचं सर्वात महत्वाचं कारण ही प्रतिमा केवळ व्हर्च्युअल जगामुळे निर्माण झाली होती आणि हे व्हर्च्युअल जगाचं आयुष्य किती काळ असतं यावर चर्चाच करायला नको. यात आणखीन एक महत्वाची बाब उद्धव यांना मागे नेण्यासाठी कारणीभूत ठरली, ती म्हणजे त्यांचा प्रत्यक्ष कमी असणारा लोकसंपर्क, जनसंपर्क. मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात तर उद्धव ठाकरे 2-3दाच मंत्रालयात गेले. यावर ज्येष्ठ नेते शरद पवारांनी त्यांच्या पुस्तकातही ताशेरे ओढले, पण त्याचा उद्धव यांच्या कार्यशैलीवर कोणताही परिणाम झाला नाही. म्हणूनच विधानसभा निकालानंतर उद्धव ठाकरे हे राहुल गांधींसारखे पार्ट टाइम नेते वाटू लागले आहेत. गेल्या 6-8 महिन्यापासून ते फारसे दिसत नाहीये. बाळासाहेबांची लोकप्रियता जशी वाढू लागली तसं त्यांच्या भोवती असणारं खुशमस्कऱ्यांची गर्दीही वाढायला लागली. या खुशमस्कऱ्यांच्या स्तुतीसुमनांमुळे बाळासाहेब सुखावले नाहीत. सुरुवातीपासून त्यांनी आपली नाळ थेट लोकांशी जोडली. महाराष्ट्रातून सामान्य नागरिक, शिवसैनिक हे थेट मातोश्रीवर फोन करून बाळासाहेबांकडे तक्रारी करत असत. हा सिलसिला बाळासाहेबांच्या शेवटपर्यंत सुरू राहिला. त्यामुळे महाराष्ट्रात कुठेही काही घडलं तरी त्यांची जमिनीवरची हकीकत काय आहे याची माहिती त्यांच्याकडे असायची. लोकांच्या मनात काय आहे हे ओळखूनच त्यांनी लोकांना अपेक्षित असलेल्या भूमिका घेतल्या. उद्धव ठाकरेंकडे याच गोष्टीचा दुष्काळ आहे. म्हणूनच सारासार विचार केला, पण एकच गोष्ट मात्र लक्षात येते, ती म्हणजे राजकारणात जनतेशी जुळलेली नाळ हीच खरी ताकद असते. आणि यातून एकच निष्कर्ष निघतो, उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदे म्हणूनच भारी ठरतात. असं सखोल राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी विश्लेषण वाईबला सबस्क्राईब करा, आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये कळवा.